हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल sonali lifestyleमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आमचं सर्व नाश्ता वगैरे झाला, मस्त पोहे वगैरे बनवून नाश्ता केला आणि मग म्हटलं चला आता आंघोळ वगैरे काय नाही केली, म्हटलं आधी आवरून घेते, कारण की स्टीलचे डबे मला घासायचे होते आज. तर मी सर्व रिकामे करून घेतले स्टीलचे डबे आणि आता इथं बेसिंगचं तिथंच घासून घेते मी पटापट. तर तुम्हाला दाखवते काय काय सर्व काढून ठेवलेलं. आणि ना हे डबे सर्व मी हे तर भांडे मी घासूनच घेते, नेहमी घासलेलेच असतात. तर हे कसं डबे आता इथले काढले आणि इथं सर्व त्याच्या डब्याचं साहित्य इथं असं ठेवून दिलेलं आहे. आणि काल जे ते घासून ठेवले ते मला नीट लावायचे आणि इथं सर्व मी डबे असं ठेवून घेतलेले आहे. आता इथं बेसिंगमध्ये घासून घेणार आहे पटापट. चला मी पटकन घासते आणि बोलते. तर फायनली बरीचशी कामं माझी होत आली आणि आज माझं शेवटचं काम आहे, जे स्टीलचे डबे आहे ना ते घासायचे आणि थोडंसं बाकीच्या गोष्टी किचन खाली त्या व्यवस्थित सेट करायच्या आहे. तर इतका मला म्हणजे ना 4 दिवस तर 4 दिवस गेलेच माझे किचनमध्ये ऑलरेडी, कारण की स्कूल असताना घरी असले की कसं मला पूर्ण डे मिळाला असता, पण नाही तरी पण बरेच हे एक आठवड्यापासून माझी ही क्लिनिंग चालू होती नवरात्रीसाठी आणि आज फायनली कंप्लीट होईल माझी. आणि फायनली तुम्हाला मी सर्व दाखवेनच व्हिडिओमध्ये लास्ट एंडिंगला. तर किचन इतकं भारी सर्व आवरून झाल्यानंतर दिसेल ना. मी आता कुठे काय करायचं कसं ठेवायचं आधीच डोक्यात ठेवलं होतं आणून, म्हटलं असं मी ह्यावेळेस चेंजेस करेल, तर त्याच पद्धतीने मग मी सुरू केलं. आणि कंटाळा केला ना तर कधीच काही कामं होत नाही, म्हणून मग मी म्हटलं नाही कंटाळा करायचं नाही आहे. फर्स्ट टाईम मी ह्या वर्षी ज्योत लावते, कारण की गेले 2 वर्षांना मी फक्त उपवास धरलेला, पण माझी मनापासून खूप इच्छा होती मागच्या वर्षीच ज्योत लावायची, पण ह्या वर्षी मी लावणार आहे. तर इथं मी सर्व स्टीलचे भांडे माझे घासून झालेले आणि मी काय केलं आज टेरेसवरती मस्त छान उन्हामध्ये डबे ठेवलेले. आणि कसं उन्हामध्ये डबे ठेवले ना मग परत काही वस्तू ठेवायला व्यवस्थित राहतात. घरच्या घरात राहिल्यानं ते ओलसरपणा नको डब्यांना, जेणेकरून आपल्या वस्तू खराब होत नाही, म्हणून मी उन्हामध्ये हे ठेवलेले आहे. तर इथं सर्व छान मस्त डबे ठेवून झाल्यानंतर मग मानेवरचं हे क्लीन करून घेते सर्व. आधी तर मी घासणी थोडंसं ओल्या घासणीनेच असं घासून घेत आहे आणि फडक्याने पुसून घेणार आहे. तर क्लीन करायचं म्हटलं ना खूप पसारा होतो आणि आवरायचं पण म्हटलं तर मग सर्व गोष्टी आपल्याला ना मॅनेज करायच्या, म्हणून मग पोटभर आधी सकाळी तर नाश्ता मी करून घेतला, जेणेकरून आपल्याला एनर्जी राहील. आणि जर आपण बिना नाश्त्याचं काम करायला घेतलं ना खूप थकल्यासारखं होतं, त्रास होतो. त्याच्यापेक्षा ना आपण मस्त आधी फुल नाश्ता करून घ्यायचा व्यवस्थित आणि मग कामं काढायची, म्हणजे आपल्याला त्रास अजिबात होत नाही. आणि मला एवढे कामं आवरायला अजिबात काही त्रास झाला नाही, म्हणून मग व्यवस्थित सर्व कामं मी करू शकले.
तर इथं सर्व क्लीन करून घेते. मानेच्या खाली अक्षरशः खूप धूळ झालेली होती. तर हे पटकन आता एवढं आवरून घेते. मला देवारासुद्धा क्लीन करून घ्यायचा आहे. देवारा सर्व तिथं सर्व वस्तू देव घासून घ्यायचे आहे. देव धुवून वगैरे स्वच्छ करून घेणार आहे मी सर्व देवारा, कारण की अमावस्येच्या दिवशी म्हणतात की सर्व देवारा क्लीन करून घ्यायचं स्वच्छ, म्हणून मग तो पण करायचा आहे, मी तो पण करून घेणार आहे. तर इथं ना मानेखाली खूप घाण झाली होती, डबे असल्यामुळे काय आपल्याला दिसत नाही, आपण पटापट कसं झाडलं जातं आणि तिथं मग कचरा थोडंसं काळपटपणा आलेला होता, मग तो सर्व मी क्लीन करून घेते. तर इथं सर्व मी छान फडक्याने पुसून घेतलं. नंतर लगेचच मी आंघोळ वगैरे झाल्यानंतर मग लगेचच मग देव्हारा घेतलं. तर देव्हाऱ्यामधले सर्व वस्तू काढून देव्हारासुद्धा स्वच्छ करून घेणार आहे. तिथं सर्व वस्तू काढून देव्हारा क्लीन करायचा आहे मला. तर आपल्याला कसं जॉब असल्यामुळे आपल्याला बरेचसे कामं तरी होत नाही, पण मग मी बरेच कामं करण्याचा प्रयत्न करते. माझं घर नेहमी टापटीप राहावं असं प्रयत्न करते. ह्या वर्षी तरी मला आहे ना देव्हारा चेंज करायची खूप इच्छा होती. तर हा बरेच वर्ष झाले, आता 10 एक 6 7 7 8 वर्ष झाले देव्हाऱ्याला. तर मग आणि थोडंसं खराब पण झालं. आणि ॲक्च्युली काय झालं, मागच्या महिन्यात जे तेल आणलं होतं ना, ते तेलाची काजळ इतकी झाली तर देव्हाराच काळा झाला, सगळं ते काळपटपणा आला. तर म्हटलं जाऊ दे आता, ते ना अजिबात नाही निघणार नाही ते. तर मी मग ते एवढं हे नाही केलं, कारण की ते खूपच पसरेल, नाही तर मी अजून पुसायला गेली ना पसरून जाईल. तर जाऊ दे म्हटलं, आता बघेल देव्हाराच थोड्या दिवसांनी आपल्याला चेंज करायचंच आहे म्हटलं. तर फक्त झटकून वगैरे स्वच्छ करून घेतलेलं आहे. ते काळपटपणा झालेला, मग मी जास्त नाही हे केलं जास्त, मग बाजू पण देवारा काळा पडेल म्हणून मग मी इथं ना देवाऱ्याच्या जी आपल्याला आपण जिथं घटस्थापना करतो ना ती जागा नेहमी स्वच्छ करून घ्यायची असते पुसून वगैरे. तर मी तीच करून घेत आहे, सर्व पूसपास करून घेते, स्वच्छ करून घेते. आणि इथं पण थोडंसं काळपटपणा आला होता तर तो पण क्लीन करून घेतलेला. तर लगेच इथं बघा पाहू शकता सर्व पुसून घेतली ती जागा आपण नेहमी क्लीन करायची असते म्हणून मग मी सर्व सरकून वगैरे पुसून घेतला आहे. वरवरती आपण करायला गेलो ना तर खूप मग नाही, तर म्हटलं आज सर्व डीप क्लिनिंग झाली पाहिजे किचनची, जेणेकरून मला दिवाळी पण आता लवकर जवळ येते, म्हणजे माझी डीप क्लिनिंग झाली, मला फक्त फराळ राहील, थोडंफार मुलांचे कपडे हे ते सर्व गोष्टी राहतील, म्हणजे मला ना जास्त लोड पडणार नाही. आता अशी मी छान मस्त क्लिनिंग केलेली आहे म्हणून मग छान मस्त झाले सर्व क्लिनिंग. ते नवरात्रीच्याच आधी दिवाळीची ही सर्व क्लिनिंग पण होऊन गेली माझी. तर सर्व इथं क्लीन होते आता, देवारा पण सर्व पुसून वगैरे घेते आणि छान सर्व गोष्टी झाल्या माझ्या मस्त. आणि मस्त वाटत होतं सर्व. आज तर सर्व सेट करायचं आहे, तेवढं सेट झाल्यानंतर मग मस्त वाटेल सर्व घरामध्ये. तर इथं छान आता सर्व गोष्टी ठेवून घेते मी. आणि देवारा क्लीन झाल्यानंतर लगेच मी वरतून डबे घेऊन आलेले होते, सुकले एकदम छान मस्त उन्हामध्ये. तर ते सर्व आता साहित्य जे मी डब्यातलं काढून ठेवलं होतं ना ते व्यवस्थित ठेवून देते आणि सर्व किचन पूर्ण सेट करते. तुम्हाला लवकर पटकन किचन दाखवते मी. आणि सर्व जिथल्या तिथं वस्तू व्यवस्थित ठेवून घेतल्या आणि ज्या माझ्या एक्स्ट्राच्या म्हणजे ज्या लागत नाही त्या काढून टाकल्या. पिशव्या खूप साऱ्या अशा ह्या काढून टाकल्या. तर खूप छान मस्त व्यवस्थित ह्यावेळेस माझं अरेंज झालं, रचून झालेलं आहे, म्हणून मला खूप भारी वाटत होतं. आणि इथं डाळी वगैरे आहे त्या सर्व व्यवस्थित डब्यामध्ये ठेवून घेते. आणि थोडंसं छोटा मोठा किराणा थोडासा बाकी शिल्लक होता, तो एक्स्ट्राचा असतो, तो एका डब्यात मी ठेवून घेत आहे. आणि दिवसभर माझी कामं चालताय गेले 2 दिवस, तर दिवसभर मी कामांमध्येच गुंतलेली आहे. शनिवारचा कालचा दिवस पण खूप पूर्ण दिवस मी कामामध्येच गेला माझा. त्याच्यानंतर मग आज रविवारचा दिवस पण पूर्ण माझा कामामध्ये गेला. तर आणि पण एकदा क्लीन करायला घेतलं ना अजिबात मग कंटाळा येत नाही. आणि आपण आपण करायचा विचार केला ना त्याच्या आधीच अरे बापरे एवढं होईल का आपल्याकडनं असा विचार करत गेला ना अजिबात होत नाही कामं. म्हणून एकदा सुरुवात केली ना कामांसाठी तर अजिबात कंटाळा नाही येत आणि झटपट कामं होऊन जातात. तर मग मी म्हटलं चला करून घेऊयात. आणि मला ना क्लिनिंग म्हणजे माझा बेस्ट आवडीचा विषय आहे. घरामध्ये छान दिसायला टापटीप फ्रेश आणि इतकी पॉझिटिव्हिटी येते ना, म्हणून मला ते खूप आवडतं. म्हणून मी क्लिनिंगच्या बाबतीत तरी कंटाळा करत नाही. तर मस्त मला खूप आवडतं आवरायला घर वगैरे, छान टापटीप ठेवायला खूप आवडतं, आधीपासून आवडतं. आणि सर्व छान मस्त मी ठेवून घेतलं. आणि आता सर्व काय काय डब्यांच्या झाकणाला कवर जे पेपर आहे ना ते लावून घेणार आहे ह्यावेळेस. कारण की काय होतं मागच्या वेळेस मी घसले पण होते सर्व, पण म्हटलं नको कवर वरती ना पेपर नको लावायला, पण नाही लावले ना त्याच्याने खूपच खराब झालं होतं. म्हणून ह्यावेळेस म्हटलं नाही आता आवर्जून आपण हे लावूनच घेऊया, जेणेकरून मग नेक्स्ट टाईम ना मला जास्त त्रास होणार नाही. तर मग मस्त छान मस्त मी पेपर वगैरे आता डब्यांच्याला लावून घेते. आणि आद्विकचे पप्पा पण मला हेल्प करताय थोडीशी, ते म्हणे मी लावून देतो असं, त्यांना कंटाळा आलेला म्हणून मग म्हणे मी पण लावू लागतो. म्हटलं ठीक आहे. तर ते लावून दिलं मला त्यांनी पण मस्त. तर सर्व मग छान मी पूर्ण आता हे सर्व लावून झाल्यानंतर ना मी तुम्हाला पूर्ण किचनमध्ये व्यवस्थित ठेवून घेते सर्व आणि तुम्हाला दाखवते मस्त सर्व. मी काय केलं, देव वगैरे घासून देवाचे जे नाही का भांडे वगैरे आहे ना, तांब्या दिवा हे सर्व ते पण घासून ठेवलेलं आहे मी. तर व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून बाकीचं शूट नाही केलं मी, तर तुम्हाला दाखवते नंतर पुढे. तर इतकं छान वाटत होतं ना, सर्व गोष्टी क्लीन केल्या. आणि इथं कांदे लसूणचं पण सर्व मी मस्त धुवून घासून घेतलेलं, ते पण सुकलं. आता त्याच्यात कांदे लसूण बटाटे वगैरे आहे ना ते पण मला ट्रॉलीमध्ये ठेवून घ्यायचं आहे. तर ही पंचपात्रे आणि त्याच्यात सर्व मी देवाची भांडी, माझी खूप सारी भांडी आहे ना, समय आहे ते, तर ह्या पंचपात्री मी काही ठेवणार नाही आता ह्यावेळेस. तर त्याच्यामध्ये ना मी सर्व ते देवाची भांडी एका दिवशी निवांत भरेल आणि तुम्हाला पण मी दाखवेन. ॲक्च्युली ती गॅलरीमध्येच असताना माझे, तर ते आता सर्व मी इथं याच्यात ठेवून घेणार आहे लवकरच. तर ते एका दिवशी स्पेशल व्हिडिओ तो बनवेल देवाच्या भांड्यांचा, ह्या पंचपात्रीत ठेवेल तो, तर तुम्हाला नक्की दाखवेन मी. तर इतकं छान वाटत होतं ना सर्व, जिथल्या तिथं सर्व मी डब्यांमध्ये भरून घेतलेलं आहे. आणि आता हे डबे सर्व ठेवून घेते आणि मस्त छान मस्त लवकर मस्त चहा घेईल मस्त, कारण की खूप थकले आता मी. तर लास्ट आता एवढं डब्यांचं स्टेप आहे, हे ठेवून घेते व्यवस्थित आणि मग सर्व मी तुम्हाला किचन दाखवणार आहेच. तर आणि बाकीच्या गोष्टी पण आहे त्या ठेवून घेते आणि मी सर्व छान मस्त ह्यावेळेस अरेंज केलेलं आहे, ते तुम्हाला व्यवस्थित व्हिडिओमध्ये मी नंतर दाखवेनच. तर आता सध्या घाई गडबड चालू आहे, अजून बाजारातून थोडंसं ओटीचं साहित्य आणायचं आहे, कळसासाठी नारळ आणायचं आहे. तर ह्या अशा थोड्याशा वस्तू आहेत त्या मला घेऊन यायच्या आहे. आणि ऑलरेडी माझ्या सासूबाईंनी त्यांनी तर वात करून दिली होती, घरच्या कापसाची वात आहे ना ती वात करून दिलेली आहे, म्हणून काही टेन्शन नाही त्याचं. तर रेडीमेड काय मी आणणार नाही वात, तर आहे ती ऑलरेडी आणलेली. बाबा आले होते तेव्हा घेऊन आले होते दिवा आणि वात ती. तर आता ते सर्व मी तुम्हाला दाखवते पुढे नंतर व्हिडिओमध्ये. नंतर आता हे सर्व डबे मी ठेवून घेते आणि व्यवस्थित सर्व गोष्टी मस्त छान डब्यांमध्ये भरून घेतल्या आणि ज्या एक्स्ट्राच्या होत्या त्या काढून टाकल्या. आणि असं म्हणतात की ज्या वस्तू आपल्याला खरंच लागत नाही ना, कपडे म्हणा काय, त्या घरातून खरंच काढून टाकल्या पाहिजे, त्यांनी निगेटिव्हिटी खूप वाढत जाते. आणि आपण एवढा जसं पसारा ठेवला ना तर ते एकदम निगेटिव्हच वाईब्स येतात.
झाले, रचून झाले, त्याच्यातलं सर्व सामान भरून दिलं, सर्व किचन सेट झाला आज मस्त, देवारा वगैरे क्लीन झाला, सर्व ऑलमोस्ट सर्व क्लिनिंग झाली माझी आज. तर तुम्हाला एकदा किचनची टूर दाखवते, म्हणजे किचन एकदा पूर्ण मी कसं आवरलं ते तुम्हाला दाखवते. चला मग देव्हाऱ्यापासून सुरुवात. तर मी इथं देव्हारा पण क्लीन करून घेतलेला आहे आणि जी ज्योत लावायचा दिवा आहे तो काढून घेतला, कळशचा तांब्या घासून वगैरे सर्व देव असे मस्त छान क्लीन केले मस्त आणि छान सर्व ठेवून घेतलेलं आहे इथे. तर असं देव्हारा क्लीन केलेला आहे मी. त्याच्यानंतर आपलं बाजू फ्रीज पण क्लीन केलेला आहे. त्याच्यानंतर हे भांडे सर्व आणि इथं पाहू शकता हे डबे आता सर्व मी त्यांना ना वरती पेपर लावून घेतले, जेणेकरून खराब होणार नाही. दरवेळेस मला नाही का ताण नाही राहणार. मग हे सर्व भांडे मी क्लीन केलेलेच होते ऑलरेडी, हे एवढे इथं तर हे सर्व मी मागं क्लीन केलेलं. त्याच्यानंतर मी चहा ठेवलेला आहे इथं आता.
चहा ठेवला, खूप थकले आज मी, तर चहा ठेवून घेतलेला आहे. तर संध्याकाळी मग मला मूग भजीच करायची आहे, तर मूग भिजत टाकलेले आहे मी. तर इथं दिवा अजून हा बसून ठेवलेला आहे. असं किचन मस्त छान. त्याच्यानंतर वरचं तुम्ही पाहिलंच तर बाकी सर्व सेट करून दिलं. खालची पंचपात्रीसुद्धा मी वरती ठेवून दिलेली आहे. तर असं मस्त छान रचून घेतलेलं आहे. असं मी किचन छान मस्त क्लीन केलेलं आहे आणि आता सर्व सेट करायचे, फक्त थोडंसं बाकी गोष्टी ठेवायच्या आहे. तो थोडेसे वरती ना मी काही क्लीन करून ठेवलेल्या वस्तू त्या घेऊन यायच्या आहे, ते ठेवायच्या आहे. पायपुसण्या क्लीन केल्या त्या आणायच्या आहे, त्या टाकायच्या आहे. तर इतकं भारी वाटतंय ना, इतकं फ्रेश वाटतंय, वाव. तर खूप पण खरंच मला 3 ते 4 दिवस किचनलाच लागले, कारण की मी शाळा असताना थोडी थोडी आवरत होती आणि आता मस्त छान आवरून झालेलं आहे पूर्ण. तर उद्या आहे घटस्थापना, मस्त तयारी माझी तर झालीच आहे. चला तर मी चहा घेते, नंतर बोलते तुमच्यासोबत. जस्ट झाली माझी देवपूजा पण झाली. इथं पाहाल तुम्ही तर देवपूजा झाली मस्त छान. परत छान मस्त नारळ घरावरून फिरून टाकायचा असं तो केला, परत कोहळा पण बांधून दिलेला आहे मी, ते दाखवाल तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये. आणि आता मी फक्त मूग भजी आणि पाव आणलेले आहे, घेऊन आलेत आणि बाजारातून पाव मिरच्या मस्त फ्राय करणार आहे आणि मूग भजी. आजचा हाच बेत आहे, बाकी पोळी भाजी काहीच नाही दुसरं. तर चला मी पटकन मूग भजी काढते आणि मस्त छान तुम्हाला पण दाखवते. चला
मोठे मोठे करते ना,
त्या ठेवायला नाही का दोन दोन तरी.
मयुरी दोडके ना, ती पण आणते.
मस्त ब्राउनिश फ्राय हो द्यायचे आपल्याला.
कुरकुरीत.
लागले दीदीलाच पहिले भूक लागली आहे, तर म्हटलं चला तर ट्राय करू दीदीला कशी झाली टेस्ट मला सांग नक्की. तर छान कुरकुरीत झाले आणि आता दीदी मस्त ट्राय करते आणि सॉस पण टाकू शकते हा याच्यावरती तू, असं मस्त छान. आता तुला कसं खायचं ते सांग, कशी टेस्ट झाली? यम्मी. आता मस्त छान एन्जॉय कर आणि नंतर बोलते. चला मी आज आता हे बनवून घेते आणि माझा हा व्हिडिओ इथंच मी एंड करते. माझा हा व्हिडिओ आवडला असेल त्या व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.